बोगस दिव्यांग हा विषय फक्त नोकरीपुरताच मर्यादित राहिलेला नाही, त्यामुळं सर्व बोगस दिव्यांगांची चौकशी होणं जरुरी आहे. नोकरी मिळवण्यासाठी बोगस प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन चिरीमिरी देऊन या सगळ्या गोष्टी करून असंख्य लोकांनी नोकऱ्या मिळवल्या, खऱ्या दिव्यांगजनाची नोकरी हिसकावली, खऱ्या दिव्यांगजनाचं प्रमोशन पण हिरावून घेतलं. इथंच हे राहत नाहीये, तर संजय गांधी निराधार योजना असू द्या, घरकुल योजना असू द्या, आणि ST मध्ये तर बाप रे लिमिट झाली. होय, एक प्रामाणिक ST conductor बरोबर परवा दिवशी आम्ही बोललो, त्या प्रामाणिक कंडक्टर बद्दलचा एक व्हिडिओ मी बनवतोय. तर आजचा विषय बोगस दिव्यांग. मग शिपाईपासून IAS अधिकाऱ्यापर्यंत सर्व ठिकाणी बोगस दिव्यांग आहेत आणि आपण पाहतोय त्यांच्यावर तशा कुठल्याही कडक कारवाया होत नाहीत किंवा होत नव्हत्या असं म्हणावं लागेल. पण ज्या दिवशी दिव्यांग मंत्रालयाचे सचिव म्हणून tukaram_mundhe साहेबांनी कारभार हातात घेतला त्या दिवशीपासून त्यांनी पत्र आणि शासन निर्णय याचा धडाकाच लावला. tukaram_mundhe साहेबांनी सचिवपद घेतल्यानंतरचं पत्र झेडपी सीओंना दिलं होतं आणि त्या ठिकाणी लिहिलं होतं, झेडपीच्या अखत्यारीत येणारे सर्व विभाग, त्या विभागातील दिव्यांगजनाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करावी आणि त्यानुसारचा अहवाल शासनाला सादर करावा. त्याच्यामध्ये एक मुद्दा मात्र स्पष्ट लिहिला होता, कलम नंबर 91 नुसार दोषी जे काही आढळतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची तजवीज करावी. या गोष्टीला एक महिना झालाय. आतापर्यंत नेमकं झेडपी सीओंनी काय काय केलंय या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना एक जाणवलं की बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणारी टोळी यवतमाळ या ठिकाणी कार्यरत आहे आणि त्या यवतमाळ येथील टोळीनी 2-2 लाख रुपये, टोळी म्हणजे डॉक्टर, त्या ठिकाणचे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर यांनी 2-2 लाख रुपये घेऊन बोगस दिव्यांग प्रमाणपत्र किंवा टक्केवारी वाढवून दिलेली आहे. आणि ही गोष्ट ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस मात्र अँटी करप्शननी या सगळ्या गोष्टीची चौकशी करण्याचं ठरवलं आहे. त्याच्याच बरोबर पुणे जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण विभागात फक्त एक छोटासा प्राथमिक शिक्षण विभाग, त्या ठिकाणी 46 बोगस दिव्यांग शिक्षक आढळून आलेले आहेत आणि या शिक्षकांवर मात्र कडक कारवाई होणार आहे असं ZPCO Gajanan Patil Pune यांनी सांगितलं आहे. बार्शी तालुक्यातील 87 शिक्षकावर चौकशी करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिव्यांग मंत्रालयाचे उपसचिव सुनंदा घड्याळे यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर Beed जिल्हा परिषदेमध्ये जवळपास म्हणजे 387 अधिक मागचे 290 असे जवळपास 700च्या आसपास बोगस दिव्यांग सापडतील असा एक अंदाज येतो. त्या संदर्भात आम्ही आज ZP मध्ये जाऊन सगळ्या गोष्टीची चौकशी केली. 1-2 दिवसामध्ये याच्याबद्दलचा सर्व डाटा आपल्या समोर येणार आहे. हे सगळं होत असताना भंडारा जिल्ह्यामध्ये 25 दिव्यांग आहेत, हे सगळं उघड झालेलं आहे. मागचे 2 ते 2.5 वर्षापासून हा सगळा विषय चालतोय. त्या ठिकाणच्या पालकमंत्र्यांनी याबद्दल तिथल्या अधिकाऱ्यांना खडसावलेले, त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या सगळ्या जे काही बोगस आहेत यांचा पूर्ण डाटा, त्याला काहीच बघायची गरज नाही, हे डाटा बघितला की कळतं हे 500% बोगस आहेत. असं सगळं असताना पण त्याच्यावर कारवाई करण्याची टाळाटाळ होत होती. या संदर्भामध्ये दिव्यांग मंत्रालयातून पण भंडाऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचित करण्यात आलं, सूचना देण्यात आल्या, पण आतापर्यंत भंडारा जिल्हाधिकारी यांनी या बाबतीत कुठलेही ठोस पाऊल उचललेलं नाही. तुम्हाला जर सिव्हिल सर्जनकडनं किंवा मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठानाकडनं या दिव्यांगजनाचा अहवाल मिळत नसेल, हे दिव्यांगजन त्या ठिकाणी हजर नसतील आणि ते कारण पुढं करून जर तुम्ही म्हणून मला काही करता येत नाही असं म्हणत असाल तर हे मात्र नक्की चुकीचं आहे. आपण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहात, आपण डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहात, म्हणजेच त्या जिल्ह्यातली प्रत्येक घडामोड त्याच्यावरचं लक्ष ठेवणं आणि त्याच्यासाठी कडक आदेश करणं हे आपल्या हातात आहे. हे सगळं असताना पण हे प्रकरण का थांबतंय याबद्दल मात्र चर्चा आहे आणि बोललं जातंय. त्याचबरोबर अहिल्यानगर सगळ्यात जास्त फेमस बोगस दिव्यांगाबद्दलचं म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र कोणी कोणी घेतलं याची यादी आहे, दिव्यांग प्रमाणपत्र कसं मिळालं याचं पण माहिती आहे, दिव्यांग प्रमाणपत्र देण्यासाठी मदत कोणी केली याची पण माहिती आहे, विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. मग आतापर्यंत फक्त ते दोघं जण अटक केले, एवढं असताना आतापर्यंत बाकीचे बोगस दिव्यांग जिल्ह्याच्या पोलिसांना का सापडत नाहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात आहे. आता जिल्हा परिषदेची सगळी यादी 2-4 दिवसात पुढे येईल, विविध ठिकाणचे बोगस दिव्यांगाचे नावे पुढे येतील आणि त्यांच्यावर फक्त तुम्ही शिस्तभंगाची कारवाई हे करून ते प्रकरण गुंडाळू नका. कारण मुंडे साहेबांचे पत्र आणि त्याच्यानंतरचा निघाला शासन निर्णय याच्यामध्ये स्पष्ट लिहिले की जे बोगस दिव्यांग सापडतील त्या बोगस दिव्यांगावर कलम नंबर 91 नुसार कारवाई झालीच पाहिजे. फक्त शिस्तभंगाची कारवाई डिपार्टमेंटनुसार चौकशी या गोष्टी त्या ठिकाणी न लावता जितके कोणी बोगस दिव्यांग सापडले त्यांच्यावर कलम नंबर 91 नुसार 2 वर्ष जेल, 1 लाख रुपये दंड या प्रकारची कारवाई झालीच पाहिजे. कारण तो खऱ्या दिव्यांगाच्या हक्काचा भाग या बोगसवाल्यांनी हिरावून घेतलेला आहे. याच्या पुढे जाऊन सांगतो, आता हे सगळे अहवाल येतील, हे सगळे अहवाल दिव्यांग आयुक्तांना जातील, त्याच्यानंतर दिव्यांग मंत्रालयात जातील, या सगळ्या गोष्टी होतील. तर दिव्यांग आयुक्ताकडनं एक अपेक्षा आहे, दिव्यांग आयुक्तांनी जर या सगळ्या अहवालामध्ये कलम नंबर 91 लावलं नसेल तर सुमोटो कारवाई करत या सर्व बोगस यांच्यावर, फक्त मी शिक्षकच म्हणत नाही, जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणारे सर्व, होय इथून पुढे 3 महिन्यांनी मात्र फक्त जिल्हा परिषदच नाही तर ज्या ज्या ठिकाणी हे बोगस दिव्यांग आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे, नक्की होणार आहे, शंका कुठंच नाही, कुठंच नाही. पण आयुक्त सरांनी मात्र आत्ता जी यादी येणार आहे त्या यादीचा अभ्यास करून, सखोल अभ्यास करून त्या यादीमधील जे जे नाव आहेत त्या प्रत्येकावर कलम नंबर 91 दिव्यांग हक्क अधिनियम 2016 नुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यावे. त्याचबरोबर ज्या ज्या डॉक्टरांनी हे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देण्यासाठीच्या हालचाली केलेल्या आहेत त्या प्रत्येक डॉक्टरवर पण कारवाई करण्यात यावी. होय, अशाच प्रकारचं प्रकरण कोल्हापूरमध्ये होतंय. कोल्हापूर येथील CPR रुग्णालयामधून डॉक्टरांनी दिव्यांग आणि दुर्धर आजार अशा प्रकारचे 26 प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि या प्रमाणपत्राची पण चौकशी होणं चालू झालेलं आहे. जोपर्यंत तो भामटा, तो दिव्यांग नाही, तो भामटा खोटा दिव्यांगजन याच्यावर कलम नंबर 91 नुसार कारवाई होत नाही, जोपर्यंत त्याला हे प्रमाणपत्र मिळवून देणाऱ्यावर कलम नंबर 91 नुसार कारवाई होत नाही, तोपर्यंत हे बोगस दिव्यांगाचं पेव थांबणार नाही. हे झाड बुडापासूनच कापणं जरुरी आहे, याच्या फक्त फांद्या तोडून काहीही होणार नाही. कारण मुंडे साहेबांनी हे आतापर्यंतच्या प्रत्येक आदेशामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे कलम नंबर 91. कलम नंबर 91 आतापर्यंत कुठल्याही बोगस दिव्यांगावर कारवाई करताना वापरलं गेलं नाही आणि त्याच्यामुळं त्यांना पटकन पळवाटा मिळत होत्या. त्यांच्या पळवाटा बंद होणं जरुरी आहे. जोपर्यंत अशा कठोर कारवाईने त्या पळवाटा बंद होणार नाही तोपर्यंत बोगस दिव्यांगाचं पेव मात्र फुटतच राहील आणि त्याला कायमचा बंदोबस्त घालता येणार नाही. बोगस दिव्यांग आणि त्यांना मदत करणारे या सर्वावर कलम नंबर 91 नुसार कारवाई झालीच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जसेच आमच्याकडं या सगळ्या झेडपीच्या तपासाचे आतापर्यंत त्यांनी केलेल्या सगळ्या माहिती गोळा आणि त्याचा अहवाल याच्या माहिती आपल्या आमच्यापर्यंत येतील, आम्ही नक्कीच त्या सर्व माहिती दिव्यांग बांधवाच्या समोर मांडू. नमस्कार.